केवळ श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातील नव्हेच तर रायगड जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातला प्रवेश असंच वर्णन आजच्या या पक्षप्रवेशाचं करावं लागेल. या प्रसंगी आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले माझे ज्येष्ठ सहकारी माजी आमदार मुश्ताकभाई अंतुले, प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे <clears throat> सरचिटणीस आमदार शिवाजीराव गर्जे, अल्पसंख्याक विभागाचे राज्याचे अध्यक्ष <clears throat> आणि विधान परिषदचे सदस्य आमदार इद्रिसजी नायकवडी, कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले पक्षाचे मुख्य प्रवक्ते माजी खासदार आनंद परांजपे, युवकांचे अध्यक्ष श्री सूरज चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष श्री सुभाष केकाणे, प्रदेशचे सरचिटणीस विजयराव मोरे, आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले माझे ज्येष्ठ सहकारी श्री नाना जगताप, सुरेश मगर, या ठिकाणी असलेले शेखर शेठ देशमुख, समीर शेडगे, धनंजय देशमुख, शिवरामजी शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे श्रीवर्धन तालुक्याचे अध्यक्ष माझे ज्येष्ठ सहकारी श्री दर्शन विचारे, शहराचे अध्यक्ष बाळा सातनाक, मसायाचे अध्यक्ष श्री समीर बनकर, तळ्याचे अध्यक्ष श्री नाना भौड, माणगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आमचे काका नवगणे, माझे सहकारी श्री रामभाऊ सपकाळ, अनिल बसवंत, श्री घुलेजी, सर्वच नाना सावंत, आमचे भाईसाहेब, मधल्या कालावधीमध्ये नानांच्या समेत आलेले आमचे अधिकारी साहेब, पक्षाचे माझे सर्वच वरिष्ठ पातळीवरील ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी, पत्रकार मित्र, महिलांचे प्रतिनिधी, ज्यांच्या पक्षप्रवेशाने एक वेगळी ताकद रायगड जिल्ह्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सहभागी झाली, ते श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार माझे ज्येष्ठ सहकारी तुकारामजी सुर्वे, श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख, दक्षिण रायगडचे जिल्हा समन्वयक, मराठा समाजाचे कार्याध्यक्ष श्रीवर्धन आणि म्हसळ्याचे गेले वर्षानुवर्ष ज्यांच्याजवळ आमचा राजकीय संघर्ष वैचारिकदृष्ट्या झाला ते सुजितजी तांदळकर. मी आमदार झाल्याच्या नंतर नंतरच्या कालावधीमध्ये जरा आमच्याकडनं थोड्याशा काही चुका झाल्या, परंतु ज्यांना श्रीवर्धन पंचायत समितीचे सभापतीपद भूषवण्याची संधी मिळाली ते श्री बाबुरावजी चोरगे, गीताताई चोरगे, जगन्नाथजी चाळके, गणेश निर्मळ, बबन जोशी, मालतीताई पवार, जागृती चाळके, सो रोशन मोरे, अंकुश पवार, रमेश वाघमारे, अशोक घाग, राजेंद्र कर्देकर, मंगेश निमरे, निशांत शिगवण, अहमद खेरटकर, मयूर शिगवण, सिद्धेश महाडिक, नवनीत राऊत, संदेश शिगवण, वामन पवार, सुभाष घोलप, धोंडू पवार, किशोर सावंत राऊत, नथुराम सावंत, सदानंद सापटे, अमोल देवकर, विजय दाबेकर, परवेश काजारे, श्रीयुत अनंत चोरगे, कारिवणीचे सर्व सदस्य, ज्यांनी सूत्रसंचालन करतात ते प्रदेशचे सरचिटणीस माझे सहकारी श्री लतीबाई तांबोळी, याच्यासाठी प्रयत्न करणारे माझे तरुण सहकारी श्री ऋषिकांत गोळे, मंगेश कोबनाक, आमचे परशुरामजी, सर्व सन्माननीय या ठिकाणी आलेले सहकारी, मुंबईचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, पत्रकार मित्र, उपस्थित माझ्या तमाम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, राजकारणामध्ये सतत फार मोठ्या प्रमाणावरती बदल होत असतात, ज्याचा उल्लेख सुजित बाईंनी आणि तुकाराम सुर्वे साहेबांनी या ठिकाणी केला, ती वस्तुस्थिती खरी आहे. दोन हजार नऊ सालामध्ये श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघाची नव्याने पुनर्रचना झाली. माझा माणगाव विधानसभा मतदारसंघ, ज्या विधानसभा मतदारसंघातून मी सलग तीन वेळा निर्वाचित झालो होतो, तो विसर्जित झाला आणि श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार नऊ सालामध्ये मी निवडणूक लढवली. सुर्वे साहेबांनी इथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अनेक पदाधिकाऱ्यांची नावं घेतली आणि दोन हजार नऊ सालामध्ये मी ज्यावेळेला विधानसभेची निवडणूक त्यांच्या विरोधामध्ये लढवत होतो, त्याला इथे बसलेले ज्यांची ज्यांची त्यांनी नावं घेतली हे सगळे त्यांचे खंदे समर्थक म्हणून माझ्यासमोर माझ्या विरोधामध्ये गजानन अधिकाऱ्यांसहित प्रामाणिकपणाने शिवसेनेचे काम करत होते. ज्या विचाराशी ते जोडले गेले होते त्या विचाराशी प्रामाणिक राहत त्यांनी तशा पद्धतीची भूमिका त्या कालावधीमध्ये निश्चितपणाने घेतली. परंतु एकेकाळी श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघाने बॅरिस्टर अंतुले साहेबांच्या रूपाने महाराष्ट्राचं नेतृत्व पाहिलं. अंतुले साहेबांसारखा कर्तबगार नेता श्रीवर्धनच्या विधानसभा मतदारसंघामध्ये जन्माला आले. आंबेच्या परिसरामध्ये जन्माला आलेल्या अंतुले साहेबांनी स्वकर्तृत्वातून वेगवेगळी झेप घेतली, बॅरिस्टर झाले, श्रीवर्धनचे आमदारही झाले, राज्यमंत्री झाले, सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री झाले, राज्यसभेचे खासदार झाले, राज्याचे मुख्यमंत्री झाले, लोकसभेचे खासदार झाले, केंद्रामध्ये मंत्रिपद भूषवलं. अशा वेगवेगळ्या पदावरती बॅरिस्टर अंतुले साहेबांनी काम केलं आणि त्याच्यातून श्रीवर्धन हे नाव देशाच्या राजकारणामध्ये प्रभावीपणाने नेण्याची कामगिरी त्यांच्या हातून चाळीस पंचेचाळीस पन्नास वर्षापूर्वी त्या कालावधीमध्ये झाली.
एक सर्वस्पर्शी नेतृत्व म्हणून महाराष्ट्राने बॅरिस्टर अंतुले साहेबांच्या मुख्यमंत्री पदाचा कालखंड त्या कालावधीमध्ये पाहिला. रवींद्र राऊत साहेब सुद्धा असंच एक सर्वस्पर्शी नेतृत्व, श्रीवर्धनचे नगराध्यक्ष, श्रीवर्धन पंचायत समितीचे सभापती, रायगड जिल्हा परिषदेचे बांधकाम शिक्षण खात्याचे सभापती, विधान परिषद सदस्य, राज्यमंत्री या नात्याने रवींद्र राऊत साहेबांनी सुद्धा एक वेगळा ठसा त्यांनी त्यांच्या राजकारणामध्ये उतरवला आणि श्रीवर्धनच्या विधानसभा मतदारसंघामध्ये अंतुले साहेबांचा श्वास म्हणून त्या मतदारसंघामध्ये सुद्धा काम करण्याची भूमिका त्यांनी त्यांच्या कालावधीमध्ये निश्चितपणे घेतली. पण या सर्व नेते मंडळींचा जो कालखंड होता तो कालखंड त्या कालावधीमध्ये तुम्ही सुर्वे साहेब सांगितलं ते खरं आहे की त्या कालावधीमध्ये लोकांच्या गरजा कमी होत्या, पण ज्या गरजा ज्या कमी होत्या त्या पूर्ण करण्याची कामगिरी, ऐतिहासिक कामगिरी अंतुले साहेबांच्या माध्यमातून त्या कालावधीमध्ये झाली आणि त्यामुळे श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघाने महाराष्ट्राचं सर्वोच्च पद त्या कालावधीमध्ये अनुभवलं. त्यामुळे विकास मागण्यासाठी कधी अंतुले साहेबांच्याकडे कोणाला जावं लागलं नाही, कधी अर्ज लिहावं लागले नाही. त्यांच्या स्वतःच्या कल्पनेमध्ये विकास कसा असावा याचा पूर्णपणाचा आराखडा असल्याच्यामुळे त्यांनी सर्वतोपरीचा विकास त्या कालावधीमध्ये केला आणि राज्याचं मुख्यमंत्रीपद भूषवत असताना सुद्धा त्या मतदारसंघाला त्यांनी प्रचंड प्रमाणावरती न्याय देण्याचा प्रयत्न केला. पण त्याच्यानंतरच्या कालावधीमध्ये वेगवेगळे सामाजिक प्रश्न निर्माण झाले, वेगवेगळ्या संबंध त्या मतदारसंघामध्ये मुंबईसह संबंध किनारपट्टीमध्ये मुंबईच्या त्या दुर्दैवी ब्लाब मार्चच्या नंतर प्रचंड प्रमाणावरती राजकीय दृष्ट्या ध्रुवीकरण त्या संबंध मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी होत गेलं आणि पंच्याण्णव सालापासून श्रीवर्धनचा विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा एक तऱ्हेचा बालेकिल्ला बनला गेला. सलग तीन वेळेला शिवसेनेचे आमदार त्या मतदारसंघातून निवडून आले. पण एका गोष्टीचा उल्लेख करतो की ज्या ज्या वेळेला निवडणुका लोकसभेच्या याच्या वेळेला यायच्या त्या त्या वेळेला श्रीवर्धन मतदारसंघातून अंतुले साहेबांना मताधिक्य मिळायचं, पण विधानसभेला मात्र शिवसेनेचा उमेदवार त्या ठिकाणी सुद्धा निवडून आला. आणि त्यानंतर आपल्याला माहिती आहे की राणे साहेबांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला, श्याम सावंतांनी सुद्धा राम श्याम अंतुले साहेबांच्या आपला राणे साहेबांच्या सोबत काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला, त्यांनी विधानसभेचा राजीनामा दिला आणि त्याच्यातून विधानसभेची पोटनिवडणूक आली. तुमच्या नशिबी लिहिलं होतं की तुम्ही आमदार व्हा, म्हणून राणे काँग्रेसमध्ये गेले तुमच्या नशिबामुळे, आणि तुमच्या नशिबामुळेच श्याम सामंत सुद्धा राणे साहेबांच्या सोबत काँग्रेसमध्ये गेले. आणि ज्या वेळेला विधानसभेची पोटनिवडणूक लागली त्याचा आता तपशील बोलत नाही, कारण सगळे आता नजर ठेवून आमच्या सगळे वाहिन्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी आहेत. आणि त्याच्यातून तुमची उमेदवारी कशी झाली इथपासून शिवसेनेने तुमची उमेदवारी कशी केली इथपासून ते तुम्ही निर्वाचित होईपर्यंत अनेक अनेक ज्या काही राजकीय घडामोडी झाल्या त्या घडामोडीमध्ये पडद्या पाठीमागे राहून आम्हाला सर्वांना जे काय करता आलं ते आम्ही सुद्धा करण्याचा प्रयत्न केला. सांगण्याचा मतितार्थ एवढा की राजकारण हे इतक्या प्रभावित पद्धतीने त्या कालावधीमध्ये होत असतं. आणि तुम्ही सांगितलं ते खरं आहे की त्या नऊ ते चौदा या कालावधीमध्ये अनेक वेळेला विधिमंडळामध्ये तुमची आणि माझी भेट झाली असेल. मी त्यावेळेला आपला पालकमंत्री सुद्धा होतो. श्रीवर्धन तालुक्यामध्ये विकासाची कामं करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपलं पावलं उचलली. अगदी बोर्लीचं प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत उभी राहिल्याच्या नंतर सुद्धा ज्या वेळेला त्याचं लोकार्पण करण्यासाठी मी पालकमंत्री म्हणून आलो होतो त्यावेळेला आपण श्रीवर्धनचे आमदार म्हणून त्या कार्यक्रमाला सुद्धा उपस्थित त्या ठिकाणी होता. आणि खरं आहे की त्या कालावधीमध्ये प्रचंड प्रमाणावरचा राजकीय संघर्ष त्या ठिकाणी होत गेला. पण राजकीय संघर्ष त्या ठिकाणी होत असताना राजकीय मतभेद होते परंतु मनभेद नव्हते. खरं आहे की अनेकांच्या जवळ होत असताना स्थानिक पातळीवरती एक वेगळ्या पैचं वातावरण निश्चितपणाने निवडणुकीच्या माध्यमातून होत असतं. तसा कदाचित कडवटपणा काही ना काहीतरी त्या पद्धतीने येत आला असेल, पण नंतर सलगच्या कालावधीमध्ये मात्र त्या मतदारसंघातून काम करण्याची भूमिका माझ्यासारख्या कार्यकर्त्याने प्रामाणिकपणाने त्या ठिकाणी घेतली आणि त्याच्यातून झालेलं परिवर्तन निश्चितपणाने पाहिलं. एक बाब मला नक्की या ठिकाणी सांगायची आहे, सुर्वे साहेब तुमच्या बाबतीमध्ये, सुजितभाईंच्या बाबतीमध्ये, बाबुरावांच्या बाबतीमध्ये, सुजित तांदळकरांचं काम असं आहे की मला कधी मतच तिथं पडली नाही. एकच म्हणजे जमतेम मध्ये एकदा काहीतरी दर्शनी भानगड करून काढली ती मतं, म्हणजे ती ते असू द्या, ते आता आमच्या बबनराव मनवे यांचं सुद्धा नाव या ठिकाणी घ्यायचं राहिलं. पण एखादा भूमिकेने बांधले गेले होते. या जी मंडळी राहिली ही गेल्या अनेक वर्षामध्ये त्यांच्या गावाच्या मध्ये किंवा त्यांच्या भाग त्यांच्या इच्छेला अनुसरून अशावेळीचा विकास झाला नाही तरी सुद्धा पक्षाच्या बद्दलची असलेली निष्ठा प्रामाणिकपणाची होती, म्हणूनच ते शिवसेनेमध्ये सतत ठाम राहिले. याच्याबद्दल सुद्धा ये आप भी शहीद हो गए थे दो हजार चार साल में, मैं कहा नहीं बोल रहा हूं, सही बात है. म्हणजे दोन हजार चार सालामध्ये अंतुले साहेब ज्यावेळेला लोकसभेला निर्वाचित झाले त्यावेळेला श्रीवर्धन मतदारसंघाने अंतुले साहेबांना मताधिक्य दिलं, त्याच्यापेक्षा काकणभर सरस माझ्या माणगाव मतदारसंघाने दिलं. पण दोन हजार चार सालामध्ये तुम्हाला विधानसभेमध्ये मात्र दुर्दैवाने त्या कालावधीमध्ये यश मिळू शकलं नाही. आता त्या सगळ्याच का कारणं कशामुळे त्याच्यात आता आपण तपशिलामध्ये जाऊ इच्छित नाही, कारण आज आपण श्रीवर्धनचा विकास, मी निवडणूक लढलो तो श्रीवर्धन म्हसाळ्याचा विकास हाच माझा श्वास या मुद्द्यावरती निवडणुकीला सामोरं गेलो आणि त्याच्यातून निवडणुकीमध्ये यश प्राप्त केलं. ते खरं आहे की दहा हजाराच्या मताधिक्याने मी निवडून आलो. खरं तर मी निवडून येणारच नाही अशी स्थिती होती. अगदी पहिल्या फेरीपासून ते शेवटच्या फेरीपर्यंत पंधरा सोळा फेरीपर्यंत अशी म्हणजे चढावड होती, पण मी पहिल्यापासून जसं आता समीर तर आमचा रोहायला तिथं होता, तिथं विजय बंधू पण होते, शेखर शेठ पण होते काउंटिंगला. पहिल्या फेरीपासून मी आघाडीवरती होतो, पण कधी आघाडी, कारण रोहा माणगाव तळा संपल्यावर कधी आघाडी श्रीवर्धन मस्यामध्ये पलटी होईल याच्याबद्दलची शंका सगळ्यांच्या मनामध्ये होती. पण काय काय चार ते पाच नंबरच्या फेऱ्या अशा मिक्स आहेत की जिथे अधूनमधून श्रीवर्धन सुद्धा येत राहतं, आणि ज्याला अधूनमधून श्रीवर्धन येत होतं त्यावेळेला लक्षात येत होतं की आपल्याला जे पाहिजे तसं होत चाललंय. आणि त्याच्यामुळेच बंधू आपण पण त्यावेळेला एकत्रितपणाने माझ्या त्या अतिशय चुरशीच्या निवडणुकीमध्ये त्यावेळेला काम केलं. ही आठवण आज या कार्यक्रमाच्या प्रसंगी एवढ्यासाठीच येते आहे की सोळा वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीच्या नंतर, म्हणजे दीड तप, बारा वर्ष म्हणजे एक तप, सोळा वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीच्या नंतर आज सुर्वे साहेब, तुम्ही, सुजितभाई, बाबूराव आणि तुमचे असंख्य सहकारी माझ्यासोबत येतात. हा माझ्या आयुष्यातला सोनेरी दिवस आहे हे मला या ठिकाणी आणखी यापेक्षा राजकारणामध्ये शेवटी अजून समाधान का असू शकतं? वेगवेगळ्या पदावरती जाणं, त्या त्या पदावरती आपण काम करणं, त्या पदाच्या माध्यमातून आपण न्याय देणं. पण ज्यांच्या जवळ वैचारिक राजकीय संघर्ष झाला त्या मंडळींना सुद्धा असं एकेकाळी वाटायला लागतं की नाही, आता आपल्या परिसराचा विकास करायचा असेल तर विकासाच्या मार्गावरती चालणाऱ्या पक्षाच्या सोबत गेलं पाहिजे. तुम्ही मगाशी सांगितलं की दोन दिवस तुम्ही पूर्णपणाने विचार करत आलात आणि वेगवेगळे पर्याय तुमच्या समोर सुद्धा होते. महायुती असल्यामुळे वेगवेगळे पर्याय तुमच्या समोर होतेच, कारण आम्ही एका वेगळ्या राजकीय विचारसरणीची धाटणीचे आहोत आणि तुम्ही ज्या धाटणीमधून काम करत आलात ती धाटणी, ते पर्याय सुद्धा तुमच्या समोर होते. पण त्या पर्यायाला बाजूला सारत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या धर्मनिरपेक्ष विचाराच्या ह्याच्यामध्ये आलात, ही बाब आमच्या सर्वांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाची त्या ठिकाणी आहे. आणि तो विचार घेऊनच श्रीवर्धनच्या विकासाला उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये अधिक मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी चालना द्यायची. खरं आहे, हा पक्षप्रवेश अगोदर ठरला होता, परंतु सुजितजींच्या वडिलांचं दुःखद निधन झालं, त्याच्यामुळे तो पक्षप्रवेश त्यावेळेला लांबला. मध्ये मग दिवस कार्य होती. परवा आमच्याही घरामध्ये दुर्घटना एक घडली मुंबई लंडनच्या विमानामध्ये, त्याच्यामधला काही कालावधी त्या ठिकाणी गेला. पण आज पाऊस आहे, पाऊस असताना सुद्धा मगाशी मुश्ताकबाईंची यांनी माझी चर्चा झाली, आज इतका पाऊस पडतोय आणि इतका पाऊस असताना सुद्धा शक्य नव्हतं, पण ते सगळे होते. पण सुरेश तुम्ही आणि सुजितभाई येणार असल्यामुळे श्रीवर्धन मतदारसंघातल्या प्रत्येक तालुक्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आज तुमच्या स्वागतासाठी या ठिकाणी आवर्जून जिल्ह्याचे कार्याध्यक्ष आहेत, आमचे सगळे प्रमुख सहकारी त्या ठिकाणी त्यानिमित्ताने आले, नाना जगताप सुद्धा या ठिकाणी त्यानिमित्ताने उपस्थित आहेत, माझे सगळे प्रदेश पातळीवरचे पदाधिकारी या ठिकाणी आहेत, आमचे रामभाऊ सुद्धा आहेत, सगळे म्हसाळा तालुक्यातले ते सगळी लाईनच आलेली आहे. हे का आले तर एका चांगुलपणाच्या, प्रेमाच्या उद्याच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला जे काही एकत्रितपणाने काम करायचं आहे त्या भावनेतूनच आज सगळेजण आपल्या सर्वांच्या स्वागताच्या निमित्ताने या ठिकाणी आले. आणि मला विश्वास आहे, कारण या सगळ्या प्रक्रियेमध्ये जरी मी लोकसभेला आठ एकोणीसला निर्वाचित झालो, आता चोवीसलाही निर्वाचित झालो, तरी श्रीवर्धन मतदारसंघानंतर आदितीने दोनदा लढवला, अवधूतने एकदा दोन हजार चौदामध्ये लढवला, सलग चार वेळाला श्रीवर्धन मतदारसंघामधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी यश त्या ठिकाणी मिळत गेलं. अशा वेळेला आपल्या विरोधामध्ये कुठे कुठे मतदान होतंय आणि त्या त्या ठिकाणी काय काय परिस्थिती आहे याचा दुर्बीण लावून नाही पण अभ्यास करण्याचा अनेक वर्षाचा मी जो प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाला दीर्घ कालावधीच्या नंतर यश आलं. आता मंगेशने आमच्या काल फोन केला, त्याचा नंबर काय माझ्याकडे सेव्ह नाही, मी मंगेश बोलतोय, बरोबर ना साहेब, उद्या पक्षप्रवेश आहे का नाही? अरे म्हटलं हाय बाबा, कारण मी काल आमच्या त्या त्या एका वेगळ्या ह्याच्यामध्ये होतो. माझ्या सांगण्याचा मतीचा अर्थ काय की प्रत्येकाला असं वाटतच होतं की हा दिवस कधी ना कधीतरी श्रीवर्धन मसायाच्या राजकीय इतिहासामध्ये उजेडावा, तो आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी आलाय, याचं मला मनस्वीपणाचं समाधान वाटतं. आपले राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा त्यांच्या नेतृत्वाखाली आज आपण सर्वजण काम करतो. समजा महाराष्ट्रामध्ये आज एक्केचाळीस जागांच्या वरती अभूतपूर्व यश त्या ठिकाणी मिळवलेलं आहे. प्रचंड प्रमाणावरती विकास साधण्यासाठी आपण प्रयत्न करतो. सांगायचं झालं, परवा मी आणि आदितीने दादांना एक विनंती केली, एक बैठक लावा. त्या दिवशी त्यांना येता थांबताना आलं, पण ते बारामतीवरून त्यांना खूप महत्वाचं काम असताना सुद्धा आपल्या ऑनलाईन प्रक्रियेच्या द्वारे त्याच्यामध्ये उपस्थित राहिले. आणि मला सुर्वे साहेब सांगायला अभिमान वाटतोय, त्या एक तासाच्या बैठकीमध्ये मुश्ताकभाई शंभर कोटी रुपयाचा निधी त्यांनी मंजूर केला. दक्षिण काशी म्हणून ओळखलं जाणारं हरिहरेश्वरचं तीर्थक्षेत्र. अंतुले साहेब धर्मनिरपेक्ष कसे होते? अंतुले साहेबांनी त्यांचा अर्ज विधानसभेचा असेल किंवा लोकसभेचा असेल, हरिहरेश्वरला त्यांचा नॉमिनेशन फॉर्म म्हणजे कधी रवींद्र राऊत साहेब घेऊन जायचे का प्रमुख, ते हरिहरेश्वरच्या चरणी दाखवल्याशिवाय अंतुले साहेबांनी त्यांचा अर्ज कधी भरला नाही. त्या दक्षिण काशीच्या हरिहरेश्वरच्या परिसरामध्ये अगदी पूर्णपणाचं नवीन दृश्य आदितीने नजरेसमोर ठेवत एक चांगला प्रदक्षिणा मार्ग त्या ठिकाणी तयार केलाय. आजही काशी विश्वेश्वरला गेल्याच्या नंतर जी काशी आहे तिथले पंडित सांगतात की दक्षिणेकडची काशी म्हणजे हरिहरेश्वर, त्या काशीला जाऊन जे पुण्य मिळतं असं धर्मशास्त्र सांगितलं, तेवढंच पुण्य हरिहरेश्वरच्या आता आम्ही तिथं आलाय त्या ठिकाणी जाऊन मिळतं. त्या हरिहरेश्वरच्या परिसरामध्ये आणि त्याचबरोबर ती मारळच्या परिसरामध्ये पन्नास कोटी रुपये दादांनी परवा मंजूर केलेत. तुम्हाला शपथ घेऊन सांगतो, आजपासून पंधरा दिवसाच्या आत निविदा निघेल, टेंडर निघेल.
आणि त्यानिमित्ताने अजितदादांना घेऊन येतो. म्हणजे मग सुजितजी तुमचं स्वागत पुन्हा एकदा जंगी त्या सगळ्या परिसरामध्ये राष्ट्रीय अध्यक्षांच्याच उपस्थितीमध्ये आपण त्या ठिकाणी करू. चेहरा मोहरा दिवसेंदिवस बदलला जात आहे. अनेकांच्या मनामध्ये अनेक वेळेला अनेक पोटशूट उठत असतात. कोणीतरी मधल्या कालावधीमध्ये एक व्हॉट्सअप केलं की आता इतके वेळा निवडून दिलं परंतु रोजगार काही नाही काही नाही. अरे मी पंधरा वर्षामध्ये आमदार झाल्याच्यानंतर एकेकाळी वैभव बघितलं अंतुले साहेबांच्या रूपाने, पण मधला कालखंड हा तसाच गेला. पहिली पंधरा पंधरा वर्ष ती तशीच गेली आणि आता आपण त्या गतीने चालतो. कुठल्याही गोष्टीची त्रुटी राहणार नाही, मग ती शैक्षणिकदृष्ट्या असेल, आरोग्यविषयक असेल. मधल्या कालावधीमध्ये आपल्याला केवळ नुसतं आपलं सोनोग्राफी नव्हेच तर डायलिसिस करायचं असेल तरी नवी मुंबईला यावं लागेल. आता शिवदालाही डायलिसिस होतंय आणि म्हसायला सुद्धा होतंय. इतकी अत्याधुनिक पद्धतीची व्यवस्था आमदार आदित्यने त्या मतदारसंघामध्ये करण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न केला. स्थलांतर हा आमच्या सर्वांच्यासाठी दुःखाचा बाब आहेच, पण त्याच्यावरती प्रयत्नपूर्वक आपण आता काम करतो आहोत. आणि मला सांगायला अभिमान वाटतोय, कारण दर्शन इथे बाळाई आहे, सुजितजी तुम्ही पण आहात आणि सुर्वे साहेब आहात. मुश्ताकभाई या वेळेला जून महिन्यामध्ये सुद्धा मी त्या दिवशी ज्यावेळेला दिव्यागरला गेलो आणि शिवदाला रात्री गेलो, पाऊल टाकायला जागा नव्हती, इतकी वाहनं दिव्यागरमध्ये आणि शिवधरमध्ये होती. किमान आठ ते दहा हजार पर्यटक शिवधर आणि दिव्यागरमध्ये त्या दिवशी होते. तो दिवस शनिवार रविवारचा नव्हता, तो दिवस म्हणजे मधला दिवस होता तो होता. आता त्याच्यातून सुद्धा रोजगाराची निर्मिती आपोआप त्या ठिकाणी होत असते. अशा नवीन नवीन कल्पना घेत आपण त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये सुद्धा एनडीएमध्ये सहभागी झाल्याच्यानंतर मोदी साहेबांची भेट घेतली, अमितभाईंची भेट घेतली. जसं वाढवण पोर्टसाठी त्यांनी ऐंशी हजार कोटी रुपये दिले, तसंच आता दिघी औद्योगिक वसाहत, दिघी औद्योगिक वसाहत म्हणजे दिघी म्हणजे श्रीवर्धन तालुका, पलीकडचा मुरुड, तळा तालुका, रोहा तालुका, माणगाव या सगळ्या परिसरामध्ये आता मोठ्या प्रमाणावरती औद्योगिकरण येईल. पण एक निर्णय मुश्ताकभाई घेतला मी मंत्रिमंडळामध्ये असतानाच, पालकमंत्री असतानाच, की नवीन कारखानदारी दक्षिण रायगडमध्ये येईल, पण प्रदूषण करणारा एकही कारखाना येणार नाही, प्रदूषण विरहित कारखानदारी त्या ठिकाणी. आता कारखानदारी आल्याच्यानंतर कुशल कामगार तंत्रज्ञान लागले की आमच्याकडे नसतात, म्हणून आम्ही आत्तापासूनच तशा पद्धतीची व्यवस्था करतो आहोत. म्हणूनच दादांनी आम्हाला सहकार्य केलं, आदितीने त्याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि टाटाच्या मार्फत ट्रिपल I T आहे त्याचं केंद्र आपण या वर्षापासून रोहायला सुरू करतो. ते अख्ख्या कोकणातल्या मुलांसाठी असेल. आणि मुश्ताकभाई तुम्हाला सांगायला वाट मला अभिमान वाटतो, शंभर कोटी रुपये टाटा ट्रस्टनी मंजूर केले, शंभर कोटी रुपये आणि वीस कोटी रुपये आपलं राज्य सरकार देणार आहे. असे एकशे वीस कोटी रुपये खर्च करून या वर्षापासून या ट्रिपल I T I याचं जे नवीन टेक्नॉलॉजी आहे की ज्याच्यातून दहावी बारावी झालेली मुलं मुली त्याच्यातून शिकतील आणि त्या सर्टिफिकेटच्या आधारे येणारे सगळ्या कारखान्यामध्ये पहिल्या प्राधान्याने नोकरी कोणाला मिळेल तर ती माझ्या रायगडच्या श्रीवर्धनच्या मसायातल्या तळा तालुक्यातल्या मुलांना. आणि म्हणून आता जन्माला यायचं श्रीवर्धन मसायामध्ये, शिकायचं तिथेच आणि उरलेलं आयुष्य सुद्धा तिथेच त्यांनी योग्य पद्धतीने त्या दर्जाने करायचं, याच भूमिकेतून आपण आता काम करण्याची मानसिकता दाखवतो आहोत. अशा वेळेला तुमच्या सर्वांची साथ आम्हाला मिळते आहे. ही एक तऱ्हेची बेरजाच्या राजकारणातली किंवा मतांच्या राजकारणातली बेरीज नाही, विचाराची बेरीज आहे. ती विचाराची बेरीज आज तुम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी दाखवली, याचं खूप समाधान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नक्कीच त्या ठिकाणी आहे. तुम्ही संघटन कुशल आहात, सगळ्यांचा तुमचा दीर्घकाळचा एकमेकाचा प्रवास सोबत राहिलेला आहे. ठीक आहे, नंतरचा गेला दहा पंधरा वर्षाचा प्रवास हा कदाचित राजकीय या आणि त्या बाजूचा असेल, पण आता समजून घेऊन प्रत्येकाने आता उद्याच्या कालावधीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचार मजबूत करण्यासाठी आपण सोबत एकत्रितपणाने काम करण्याचा प्रयत्न करूया. आपल्या सोबत आलेल्या कुठल्याही गावाला, वाडी वस्तीला कामाच्या रूपाने वाट पाहावी लागणार नाही हा शब्द. उलट जायला उशीर झाला अशा भावना त्यांच्या मनामध्ये सुजितजी राहतील, एवढा शब्द आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी आवर्जून देऊ इच्छितो आहे. खरं कार्यक्रम काल परवा ठरला, त्यावेळी सर्वांनाच निरोप देता आले नाही. काल दुपारच्या नंतर म्हणजे ज्या वेळेला मला दुर्दैवाने अंत्यविधीसाठी जावं लागत होतं त्यावेळेला काही लोकांना फक्त फोनवरती स्वीय सहाय्यकाच्या मार्फत कळवलं, पण तरी सुद्धा जिल्ह्यातले प्रमुख सहकारी आले, अजूनही येऊ शकले असते, पाऊस नसता तर अजून येऊ शकले असते. हे सगळेजण मिळून आपण हातात हात घालून पुढच्या कालावधीमध्ये अधिक ताकदीने अधिक शक्तीने श्रीवर्धन आणि श्रीवर्धनच्या परिसराचा, मसा मसाच्या परिसराचा, आपल्या रायगड जिल्ह्याच्या परिसराचा विकास करण्यासाठी योग्य पद्धतीने काम करण्याची भूमिका सतत घेत राहू, एवढा शब्द आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. शिवाजीराव, आपल्या माजी आमदारांच्या यादीत आता तुकाराम सुर्वेंचं नाव घालायचं. ज्या ज्या वेळेला अजितदादांच्याकडे आमदार आणि माजी आमदारांची बैठक असते त्याला आवर्जून पुढच्या बैठकीपासून यांचं निमंत्रण तुमच्या मार्फत त्यांना गेलं पाहिजे, असं आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आपली प्रथा आहे. आपण आमदार आणि माजी आमदारांना बोलतो ज्यावेळेला दर मंगळवारी किंवा दादा ज्यावेळेला बैठक बोलतात, कारण आता त्यांचा सन्मान आहे तो त्यांचा त्यांना मिळाला पाहिजे आणि त्या माध्यमातून एक नवा विचार घेऊन आपण ज्यावेळेला काम करण्याचा प्रयत्न करत असतो त्यावेळेला ही सगळी ताकद आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण ठरत असते. ती आज आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी होते आहे. मसा तालुक्यातील सुद्धा काही मुंबईकर मंडळी आपला कार्यक्रम संपल्याच्या नंतर त्यांचाही पक्षप्रवेश त्या ठिकाणी त्या निमित्ताने ठेवला आहे, कारण या संबंध विचारधारेतून आपण सगळेजण काम करण्याचा प्रयत्न करूया. नामदार आदिती असेल किंवा अनिकेत भाई असेल, तेही थोड्याशा वेळच्या कौटुंबिक त्या संबंध याच्यामध्ये असल्यामुळे काही त्यांच्यावरती काही जबाबदारी सोपवली असल्यामुळे त्या ठिकाणी आलेले नाहीत. पण आपण सर्वजण मिळून हातात हात घालून तुम्हाला संघटनेमध्ये सुद्धा तुमचा सन्मानपूर्वक आदर करून तुमच्या संघटन कौशल्याला अधिक कशी शक्ती देता येईल त्याचं काम मी ज्या अर्थी प्रदेशाध्यक्ष म्हणून बोलतोय त्या अर्थी मी जे बोलीन ते शंभर टक्के तसंच होतं आणि जे मी बोललो त्याला अजितदादांची परवानगी असतेच हे धरून आपण सगळेजण पुढच्या कालावधीमध्ये नक्कीच त्या ठिकाणी काम करू. आज मराठा समाज श्रीवर्धन म्हसळा तालुक्याचे सचिव जे आहेत धोंडू पवार त्यांचा आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होतो आहे. मुंबईचे अध्यक्ष मराठा समाजाचे किशोरजी राऊत त्यांचाही पक्षप्रवेश होतो आहे. उपाध्यक्ष श्री नथुरामजी सावंत यांचा सुद्धा पक्षप्रवेश होतो आहे. अशा वेगवेगळ्या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून काम करणारी सगळी मंडळी आज पक्षाच्या प्रवाहामध्ये सहभागी होत आहेत, त्याचा मला मनापासूनचं समाधान आणि आनंद या ठिकाणी होत आहे. आज या संबंध मोठ्या प्रमाणावरती पाऊस असताना सुद्धा खूप चांगल्या पद्धतीची उपस्थिती आपण सर्वांनी दाखवलीत, याच्याबद्दल मी आपल्या सर्वांचंच मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शब्द देतो की आपल्या समेत आलेल्या वाड्या वस्तीतील गावागावांतील जे काही विकासाचे प्रश्न असतील ती विकासाची कामं अधिक शीघ्र गतीने याच आर्थिक वर्षात करण्याचा शब्द आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. आणि आजपासूनचा, जसं मगाशी सुजित आणि तुम्ही बोललात की इथपासून पुढे, आजपासून पुढे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांच्या नेतृत्वाखाली आपण सोबत राहून एकमेकाचे सहकारी म्हणून पक्ष आणि पक्षाचा विचार आणि विकासाचं काम करण्यासाठी अत्यंत योग्य पद्धतीने काम करत राहूया अशा पैच्या भावना व्यक्त करतो. आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद साहेब. आपल्या नेतृत्वावर भक्कम विश्वास ठेवून या तालुक्यातील सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश सोहळा संपन्न होत आहे.